येणार आहे नेकला. हँड बघू, सुंदर अशी प्रिंट येणार आहे. वी नेक येणार आहे, नेकला अशी लेस येणार आहे, हँडला सुद्धा लेस येणार आहे. खूप एक हा सुद्धा कुर्तीमध्ये छान पॅटर्न आहे. खूप चांगली आहे कपडा क्वालिटी आणि असणार आहे. कपड्याची प्रिंटची गॅरंटी तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्यामध्ये ही वेगळी अशी प्रिंट येईल ब्लू मध्ये. कॉर्डसेट मध्ये हा कलर आहे एक, बघू शकता. खूप छान प्रिंट आहे. असं कपडा प्रिंट येणार आहे. प्रिंट वगैरे डिसेंट लुक तयार होईल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान असं कुर्तीचं आणि कॉर्डसेटचं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी थ्री फिफ्टी मध्ये तुम्हाला छान असं कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे. कॉर्ड कॉर्ड सेट तुम्हाला सिक्स फिफ्टी मध्ये मिळणार आहे. मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत, ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत अवेलेबल. खूप छान असं कलेक्शन असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दादर वेस्टला आल्यानंतर आपल्याला सुविधाच्या लेन मध्ये सरळ यायचंय. राईट हँड साईडला स्टोर आहे, बरोबर त्याच्या अपोजिट साईडला हा स्टॉल आहे. नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलच्या बरोबर खालीच हा स्टॉल आहे.
मेरा नाम मोहम्मद दानिश खान है. मैं दादर नक्षत्र मॉल के सामने दुकान है मेरे. सब हमारे पास थ्री फिफ्टी के रेंज में है. क्वालिटी सब अच्छे आएंगे एकदम. कॉट सेट है जो दुकान में आपको साढ़े छः सौ के ऊपर मिलेगा, अपने पास छः सौ तक के रेंज में है. छः साढ़े छः सौ के एक से एक क्वालिटी के आएंगे सब अपने पास. चीज़ भी अच्छे आएंगे, गारंटी के साथ बेचते हैं हम लोग यहाँ पे. क्वालिटी देखिए मेरे इधर का सब फोर्टी फोर लेंथ प्लस रहेगा, चीज़ भी सब क्वालिटी के रहेंगे एकदम.
खूप छान आहे, बघू शकतात. मल्टी कलर येणार आहे. नेकला असं वर्क येणार आहे, बघू शकतात. हँडवर्क येणार आहे. खूप सुंदर अशी कुर्ती आहे.
ये सब स्टोर में सब आपको हज़ार फिफ्टी के ऊपर आएंगे. हमारे पास कॉर्ड सेट है, नीचे पैंट प्लाजो भी रहेगा.
हे कॉर्ड सेट आहे. छान अशी प्लाझो पॅन्ट येणार आहे त्याला. पॅन्टला अशी इलास्टिक येणार आहे, बघू शकता. चांगल्या क्वालिटी मध्ये येणार आहे.
बहुत से डिजाइन मिलेगा.
इसका क्या रेंज?
ये दुकान में थाउजेंड थर्टी हंड्रेड वाले हैं सब.
साडेसहाशेच्या रेंज मध्ये. और इसमें साइजेस क्या मिलेगा?
Size medium L X L double X L, medium double X L triple X L भी तक आता है साइज अंदर सब साइज.
Medium, X L, double X और प्राइस सेम रहेगा सिक्स फिफ्टी. कॉर्डसेट मध्ये हा कलर आहे एक, बघू शकता. खूप छान प्रिंट आहे. सुंदर अशी प्रिंट येईल. ही त्याची पॅन्ट येईल. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे कॉर्ड सेट मिळेल.
खूप छान छान प्रिंट तुम्हाला इथे कॉर्डसेट मध्ये मिळतील. कॉर्डसेट मध्ये असे छान छान कलर्स आहेत, बघू शकतात. सुंदर सुंदर असे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील.
सब बहुत से पूरे सब लगे हुए हैं.
मध्ये हे कलर्स येणार आहे. खूप छान. वा, ही सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकतात. अगेन वी नेक येणार आहे, ट्रेंडिंग मध्ये असा वी नेक येणार आहे, एम्ब्रॉयडरी येणार आहे नेकला, हँड बघू शकतात आणि प्रिंट बघू शकतात तुम्ही, सुंदर अशी प्रिंट येणार आहे. घातल्यानंतर एकदम ह्याच्यामध्ये ह्याच्यावर व्हाईट लेगिन्स घातली तर खूप छान असं अं, होऊन जाईल सेट आपला. खूप सुंदर अशी कुर्तीचं डिझाईन येणार आहे, प्रिंट येणार आहे. मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयामध्ये ह्या कुर्तीज मिळतील.
अभी
छान आहे एक येल्लो मध्ये एकदम छान प्रिंट येईल, एकदम डिसेंट कलर येईल. खूप सुंदर असा कलर आहे आणि कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. प्युअर कॉटन मध्ये कपडा येणार आहे. असे तुम्हाला अशा कुर्ती ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी तुम्हाला घ्यायची असेल तर छान असं कपडा प्रिंट येणार आहे. प्रिंट वगैरे निकलेगा नाही ना?
गारंटी के साथ है क्वालिटी.
प्रिंटची गॅरंटी येईल. खूप छान अशी ही कुर्ती आहे. सुंदर प्रिंट तुम्हाला इथे पाहायला मिळतील कुर्तीमध्ये.
क्वालिटी अच्छा है.
अशी सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकतात. असं नेकला असं वर्क येईल. छान छान प्रिंट तुम्हाला इथे कुर्तीमध्ये पाहायला मिळतील. एकदम डिसेंट लुक तयार होईल अशी कुर्ती जर तुम्ही वेअर केल्यानंतर. ऑफिस वेअर साठी किंवा डेली यूज साठी तुम्हाला जर या समर सीझन साठी, समर सीझन मध्ये असे छान छान कुर्तीज हवे असतील तर नक्कीच तुम्ही असं कुर्ती परचेस करू शकतात. ही कॉटन मध्ये नवीन अं, अशा ह्याच्यामध्ये येणार आहे, खादी कॉटन मध्ये येणार आहे, बघू शकता. वी नेक येणार आहे, नेकला अशी लेस येणार आहे, हँडला सुद्धा लेस येणार आहे. खूप छान अशा क्वालिटी मध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळणार आहे. गरमीमध्ये तुम्हाला जर अ, हवे असेल अ, कुर्ती तर तुम्ही नक्कीच अशा कुर्ती परचेस करू शकतात. खूप छान आहे. और इसमें साइजेस कौन से आएंगे?
साइज मीडियम से लेके ट्रिपल एक्सएल तक.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये तुला सायझेस मिळतील. खूप छान आहे. वी नेक मध्ये बघू शकता, खूप सुंदर अशी साडेतीनशे रुपयामध्ये इतकी छान अशी कुर्ती मिळणार आहे. प्रिंट सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान आहे कुर्तीची.
कलर प्रिंट की फुल गारंटी के साथ.
हँडला असं येणार आहे आणि प्रिंटची गॅरंटी येणार आहे, म्हणजे प्रिंट वगैरे वॉश केल्यानंतर जाणार नाहीये. आणि असेच आपल्याला गरमीच्या दिवसात वगैरे घालण्यासाठी कम्फर्टेबल असा हा कपडा असणार आहे. एकदम हलकं फुलकं मटेरियल आहे, वॉशेबल मटेरियल आहे. ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
मीडियम से लेके थ्री एक्सएल.
मीडियम पासून थ्री एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये तुम्हाला सायझेस मिळतील. खूप डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी घालण्यासाठी खूप छान असे प्रिंट्स आहेत, बघू शकतात.
ही सुद्धा छान आहे कुर्ती, नेकला असं वर्क येणार आहे. तीनशे रुपयामध्ये तुम्हाला इतका छान असं कपडा मिळणार आहे, इतकी छान कुर्ती मिळणार आहे. असं त्याच्यामध्ये ही वेगळी अशी प्रिंट येईल ब्ल्यू मध्ये. छान असे प्रिंट्स तुम्हाला इथे ह्या कुर्तीमध्ये मिळतील.
एक डेनिम भी देखिए, ये कहीं भी दुकान में ना सब वॉश पीस है.
अच्छा,
ये आपको सब सेवन फिफ्टी से कम नहीं कहीं भी, मतलब अपने पास थ्री फिफ्टी के रेंज में सब सब ऐसा चीज़ है.
ही सुद्धा वेगळी व्हेरायटी आहे, बघू शकतात कुर्तीमध्ये. आणि सगळ्या तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये सगळ्या कुर्ती मिळणार आहे. डबल एक्सेल पर्यंत सायझेस तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. भरपूर सारे कुर्तीमध्ये व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि कपडा क्वालिटी एकदम छान अशी असणार आहे. म्हणजे वॉश केल्यानंतर प्रिंट जाईल वगैरे अशी हे नाहीये, भीती नाहीये. गॅरंटी आहे, प्रिंटची गॅरंटी येणार आहे. आणि खूप चांगला असा कपडा येणार आहे, बघू शकता. ही एक एकदम सिंपल आणि सोबर अशी डिझाईन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. छान छान असे फ्रेश कलर तुम्हाला कुर्तीजमध्ये मिळणार आहेत. तुम्हाला छान अशा कुर्ती खरेदी करायची असेल डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. एक हा सुद्धा कुर्तीमध्ये छान पॅटर्न आहे, खूप चांगली आहे कपडा क्वालिटी आणि फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला अशा कुर्तीज मिळणार आहेत. चांगल्या क्वालिटीच्या कुर्तीज तुम्हाला इथे मिळणार आहे.
नहीं, साइड कट है,
साईड कट, साईड कटमध्ये साईड कटमध्ये येणार आहे आणि ऑफिस वेअरसाठी खूप छान अशी कुर्ती आहे.
ऑफिस वेयर के लिए चीज़ अच्छी है सब.
आणि कलर्स ह्याच्यामध्ये खूप छान छान कलर्स इथे आपल्याला मिळतील, बघू शकता. चांगले चांगले कलर्स तुम्हाला मिळतील, बघू शकता. छान छान असे कलर्स इथे अवेलेबल आहेत. ही देखील छान आहे कुर्ती, बघू शकता. डिजिटल प्रिंट येईल कुर्तीला, मल्टी कलर मध्ये अशी कुर्ती येईल, मल्टी कलर मध्ये आहे आणि नेकला वर्क येईल. एकदम सुंदर आणि सोबर लुक तयार होईल. खूप छान आहे कॉटन मध्ये, बघू शकता. एकदम सिंपल आणि सोबर तुम्हाला कुर्ती हवी असेल ती अशी कुर्ती तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. वर्क येईल, एकदम सिंपल आणि सोबर अशी कुर्ती आहे. प्लेन मध्ये कुर्ती हवी असेल तर सुद्धा छान आहे एक कुर्ती, बघू शकता. सुंदर अशी प्रिंट वाटते, एकदम सिंपल आणि सोबर कुर्ती आहे. कपडा क्वालिटी छान येणार आहे. ही कुर्ती बघू शकतात, वी नेक मध्ये आणि वर्क येणार आहे पूर्ण असं नेकला आणि असं कुर्तीला सुद्धा असं वर्क, बुटी वर्क येणार आहे.
वो लगा है ना, देखो कौन सा है.
साडेतीनशेच्याच रेंजमध्ये इतकं छान छान कुर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. धूपछाव असा कलर येणार आहे ब्ल्यू मध्ये. ह्या सुद्धा तुम्ही ऑफिस वर्कसाठी, ऑफिस वेअरसाठी ह्या यूज करू शकता. जशा कुर्तीज आहेत किंवा कुठल्या फंक्शनला सुद्धा तुम्हाला सिंपल कुर्ती हवी असेल तर तुम्ही नक्कीच ही साडेतीनशे रुपयावाली कुर्ती परचेस करू शकता. दुसऱ्या देखील छान आहे कुर्ती, बघू शकता. साडेतीनशे मध्ये येणार आहे आणि कपडा क्वालिटी एकदम चांगली येणार आहे. कपडा क्वालिटी छान अशी प्रिंट आहे, बघू शकता.
नहीं नहीं सीक्वेंस फाइव कलर,
खूप सुंदर आहे ही कुर्ती, बघू शकता. छान अशी कुर्ती येणार आहे आणि ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी घालण्यासाठी छान आहे कुर्ती, छान आहे कुर्ती आणि कपडा क्वालिटी छान आहे. तसंच तुम्हाला इथे अस्तर सुद्धा येणार आहे कुर्तीला, वर्क येणार आहे पूर्ण, बघू शकता.
अस्तर के साथ में, ये भी थ्री फिफ्टी के रेंज में, थ्री फिफ्टी। कलर इसमें बहुत से मिलेंगे, चार कलर आएगा।
साडेतीनशेच्या रेंजमध्ये इतक्या छान क्वालिटीची तुम्हाला कुर्ती मिळतील.
देखिए।